लाभ घ्यावा. बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी थोड्याच वेळात दोनच मिनिटात बाळूमामाच्या आरतीला सुरुवात होत आहे. मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. बोला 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 बाळूमामाच्या नावाने चांग भले. सुख करता करता वरता विघ्नाचे, तुझी तुझी प्रेम कृपा जयाची. वांगे सुंदर शेंदुराचे, कंठे झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणा पुरती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा प्रभु गौरी कुमरा, चंदनाचे ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुक्त शोभतो भरा, कुंकुम पुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणा पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणा पुरते. जय देव जय देव. युगे अठावीस विटवरी उभा, वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा, पुंडलिका भेटी परब्रह्मालिगा, चरणी वाहे भीमा उधरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पितांबर कस्तुर लाटे, देव सुरवर नित्य ती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. कन्या वेणुनाद अनुक्षेत्र बाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबाचा वळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरुवंडा येती, चंद्रभागे मध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णवनाथ येती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती वसा संत येती, चंद्रभागे मध्ये स्नान जे करते, दर्शन वेळा मात्रता होय मुक्ती, केशवाची नामदेव भावे वाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा.
सन अठराशे ब्याण्णव सालात अकोळ गावी अवतरले संत. सत्यव्वा मातान माय पाटात आशीर्वाद बाळा देती प्रचित. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आलसी देव विठ्ठल वीर, पांदी कांबळ फेटा धोतर, शाकाहारी तंबू हेची घर, मेंढ्या पालनी प्रीती अपार. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा, भक्ता बोधसी रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गिरवरा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. कधीही चुकेना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी लीन यात्वारी. श्री महालक्ष्मी ज्योती बागिरी, गुरूंच्या दर्शने सांगता घरी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. वरुणा वर्ष विराम दुष्काळी, मेघाना मज्जाव भंडाऱ्या वेळी, नदी दुभंगून दिली वाटुली, राम रहीम तो श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. पृथ्वी जन्मामी आधीपासून, भेटतील झाडे आमची शासन, मामा सांगते भक्तांची खून, करतो संकटी भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. उच्च नीच भेद भाव विसरा, मानवाची एक पंगत करा, बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यम शिवसुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. आत्मा पुरुषेत्री समर सद्गुरु, माय बाप बंधू दया सागरू, पतित पावना करेगा भोपारू, तुझवी तौपदा भरमा सुरवीरू. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलंकन अनंत पूजन, भावे वाळीन मने नमा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधु सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृत्वा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायण हरि समर्पयामि. अष्टम केशवं नाम नारायणं कृष्ण राम वासुदेव हरे श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाबा मा हरे देवा मामा मामा हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमामा हरे देवा मामा मामा हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक गौरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत बाळूमामा महाराज की जय. मुळे महाराज की जय. श्री हलसिद्धनाथ महाराज की जय. बोल बजरंग बली की जय. आई तुळजा भवानी माता की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावानं चांगभलं, काशीलिंगाच्या नावानं चांगभलं, आई मायक्का देवीच्या नावानं चांगभलं, श्री महाळिंगरायाच्या नावानं चांगभलं, मृगबाईच्या नावानं चांगभलं, बोला बोला थुरबानाथाच्या नावानं चांगभलं, ज्योतिबाच्या नावानं चांगभलं, काळूबाईच्या नावानं चांगभलं, भैरवनाथाच्या नावानं चांगभलं, बोला बोला बाळूमाच्या श्या मेंढ्याच्या नावाने चांगभलं, बोला बोला बाळूमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांगभलं, बोला बोला बाळूमाच्या नावाने चांगभले. जय बाळूमामा, जय जय बाळूमामा, हर हर महादेव शंभो शिवशंकर, जय बाळूमामा. बाळूमाच्या नावाने.